आपण पाहत आहात Metro City Live.
Sir, तुम्ही कुठल्या वार्डातून उभे आहेत?
मी प्रभाग क्रमांक सात ड मधून उभा आहे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे. तर जय महाराष्ट्र सर्वांना.
तुम्ही पहिले पाऊल काय उचलणार निवडणुकीनंतर?
पहिला पाऊल तर असं आहे ना मॅडम की आपण माझा उमेदवारी जी मी भरली आहे ते सुभाषनगरमधून सात वॉर्ड क्रमांक सातमधून मी स्थानिक रहिवासी आहे सुभाषनगरचा. तर सुभाषनगरमध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम होता रिडेव्हलपमेंटचा. इथे दोन हजार सतरापासून आतापर्यंत आमचा जे प्रोजेक्ट आहे ते कंप्लीट नाही झालं आहे. तर आम्ही त्या रेंटचा डिले होता, मग दरवर्षी जे भाडे वाढ हवी होते लोकांना ते वाढ नव्हतं भेट होतं, तर आम्ही त्याच्यासाठी फाईट केला. मग नंतर आम्ही सर्व जे स्थानिक लोक आहेत त्यांनी डिसाईड करून एक उमेदवार ठेवला की बाबा दीपक सिंग आपण समोर ठेवू आणि उमेदवारी दीपक सिंगला देऊ. तर सर्वात माझा पहिला काम असेल की लोकांना त्यांचं घर भेटावं पाहिजे सुभाषनगरमध्ये, चिरागनगरमध्ये, हरदासनगरमध्ये. आणि दुसरी सर्वात मोठी प्रॉब्लेम आहे भीमनगरमध्ये जे पाणीचा आणि पाईपलाईनचा इतर जे कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे ते, तर ते दोन मेन गोष्टी आहे जे मला पहिला बघायचं आहे.
शहरात आता पाणी प्रश्नाचा फार मोठा प्रश्न उभा आहे, तर तुम्ही पहिला पाणी प्रश्न आणि रिटेल.
रिडेव्हलपमेंट, भाडं आणि त्यांचं घर भेटलं पाहिजे तो. आणि त्याच्यामध्ये पण भीमनगरला तुम्ही बघायला गेला तर जे पाईपलाईन आहे त्याच्यामधले जे कचरा आहे त्यांचं जे बिमारी पसरवत आहेत तर तो पण एक मोठी प्रॉब्लेम झाली आहे भीमनगरसाठी. तर आपल्याला तो पण ॲड्रेस करायचा आहे पहिला.
आता हे इलेक्शनमध्ये रणधुमाळी चालू आहे, म्हणजे स्पर्धा चालू आहे, तर त्या स्पर्धेमध्ये तुम्ही उतरलात तर तुम्हाला काय वाटतं आता?
स्पर्धा स्पर्धा असं नाही सांगू शकत मी, कारण की कसं आहे माहिती आहे का, हे लोक स्पर्धामध्ये नाहीच आहेत. जे माझे ओपोनेंट आहेत ते स्पर्धामध्येच नाहीच आहेत. ते निवडणूक लढतात आणि आता आठ वर्ष झाले. तुम्ही मी नाही सांगत आहे, मी उमेदवार आहे त्यांचा ओपोनेंट आहे म्हणून नाही सांगत आहे. तुम्ही भीमनगरमध्ये जावा, तुम्ही सुभाषनगरमध्ये जावा, तुम्ही हरदासनगरमध्ये जावा, तुम्ही वर्तकनगरमध्ये जावा आणि कोणालाही विचारा की आठ वर्षामध्ये हे लोक किती टाइम एरियामध्ये आले, काय कामं केली आहे, तुम्हाला लोक उत्तर देणार याचं. आणि उमेदवारी अशा लोकांना उमेदवारी दिली आहे, मी काय सांगू, एवढा मोठा पक्ष आणि अशा लोकांना उमेदवारी दिली आहे की त्यांच्यावर काय काय गंभीर गुन्हे आहेत, अशा लोकांना उमेदवारी दिली आहे. मी सुशिक्षित बायोमेडिकल इंजिनियर आहे मी. अरे केस तरी सोडा, माझ्यावर सुद्धा एक एनसी नाही आहे.
अशा लोकांना उमेदवारी देऊन याला स्पर्धा सांगतात हे लोक. आठ आठ वर्ष या लोकांनी तोंड नाही दाखवलंय आम्हाला. प्रोजेक्ट आमचा रखडलाय. मला एक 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 नगरसेवकनी येऊन सांगितलं ना की आम्ही एक कंप्लेंट टाकली आहे तुमचा प्रोजेक्टसाठी की तुम्हाला घर भेटला पाहिजे, तर मी आत्ताच त्यांना सल्यूट करणार. एक एक उमेदवार सांगा त्यांना की कोण एक उमेदवार येऊन सांगा ज्यांनी आमच्या प्रोजेक्टसाठी भांडण केलंय की आम्हाला भाडं भेटला पाहिजे किंवा घर भेटला पाहिजे सुभाषनगरना. दोन हजार झोपडे, त्यांच्याकडे त्यांचं लक्षच नाहीये.